नमस्कार मंडळी, तर आज आपण ना कच्च्या कांद्याचा पोटाला गारवा, शरीराला थंडावा देणारा पोटभरीचा पौष्टिक पदार्थ बनवतोय. मुलं मोठे अगदी सगळेच आवडीने खातील, चवीला एकदम जबरदस्त, तितकाच भन्नाट. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर आपण ना कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथं मी दोन वाटी गव्हाचं पीठ परातीमध्ये काढून घेते. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपण मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपण अगदी थोडं थोडं करूनच घालूया. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही मौसूद कणिक मळून तयार झालेली आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनिटं चांगलं मुरू द्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी एक वाटी ताजं फ्रेश दही घेतलेलं आहे. तर दही आपल्याला खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये, याची काळजी घ्यायची आहे. तर सर्वात अगोदर हे दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी चमच्याच्या साहाय्याने हे दही चांगलं फेटून घेतेय. तर इथे आपलं दही मस्त असं फेटून झालंय बघा. आता यामध्ये आपल्याला एक काकडी किसून घालायची आहे. दह्यामध्ये काकडी किसून झाली की यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचंय. त्यानंतर पाव चमचा काळं मीठ यामध्ये घालूया. एक चमचा साखर घालायची आहे. पाव चमचा चाट मसाला, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालून हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यावर आपल्याला थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं आहे. तर इथे आपला हा रायता बनवून तयार झालेला आहे. थोड्या वेळासाठी आपण हा बाजूला ठेवूया.
त्यानंतर इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हे बघा, इतके बारीक चिरून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालूया, अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा गरम मसाला, त्यानंतर एक चमचा यामध्ये आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे. त्यानंतर दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालूया. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं कांद्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. तर आपलं हे सारण बनून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे पीठ पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे पीठ चांगलं मळून झालं की यामधला आपल्याला चपातीप्रमाणे एक गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर हातावर याला छान असं गोल करून घेऊया. त्यानंतर ह्या गोळ्याची आपल्याला वाटी तयार करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही कणकेची वाटी बनून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेलं सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चमचे सारण यामध्ये भरून घेतेय. त्यानंतर याच्या कडा आपल्याला जुळवून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे आपल्या कडा जुळवून झाल्या की हे जास्तीचं पीठ ना आपल्याला काढून घ्यायचंय. हे बघा, त्यानंतर याचा आपल्याला मस्त असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर यावरती मी ना थोडंसं सुक्कं पीठ लावून घेतेय, मग आपण हा पराठा लाटून घेऊया. आता अगदी हलक्या हाताने हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे.
तर इथे आपला हा पराठा लाटून झालेला आहे. पराठा मी थोडासा जाडसरच ठेवलेला आहे. हे बघा, आपण आता हा भाजून घेऊया. तर इकडे आपला तवा देखील चांगला गरम झालेला आहे. तर सर्वात अगोदर आपण तव्याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला पराठा घालायचा आहे. आता हा पराठा आपल्याला अलटीपलटी करत दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. पराठा आपला एका बाजूने चांगला भाजून झाला की याला पलटी करून घेऊया. त्यानंतर याच्या कडेने आपल्याला तूप सोडून घ्यायचंय. त्यानंतर हा पराठा आपण पुन्हा पलटी करून घेऊया. आता यावर पुन्हा आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा पराठा अलटी-पलटी करत दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेले सगळे पराठे करून घेऊया. तर इथे आपले उन्हाळ्यामध्ये पोटाला गारवा देणारे खमंग खुसखुशीत कांद्याचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. सोबतच चटपटीत रायता देखील बनवून तयार आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.